से दुश्मनी ले लूंगा. तेरे लिए मेरे यार, मैं इस जहां से दुश्मनी ले लूंगा. तेरे मेरे दोस्ती के बीच ये जमाना आए तो मैं अपनी जान भी दे दूंगा. सगळ्यामध्ये भारी आहे भावा आपली यारी.
सगळ्यामध्ये भारी आहे भावा आपली यारी.
जीवात जीव जवर हाय.
जीवात जीव जवर हाय.
तुझी माझी दोस्ती तुटायची नाही.
तुझी माझी दोस्ती तुटायची ना.
प्रितेश, आपलं हे दुनियात जगून काही फायदा नाही. आपल्याकडे 10-10 एकर जमीन असून लोकांकडून व्याजानं पैसे घ्यावे लागते आणि तू आपल्या जिंदगीवर राव, काय खरं नाही दुनिया जगून.
अरे दोस्ता, चालायचं. ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द. आणि तुला एक सांगितलं, तू टेन्शन नको घेऊ. काही बी जर अडचण आली ना तर यो मित्र आहे तुझ्या मागं. फक्त तू पळून नको जाऊ.
काय?
अरे संकटापासून म्हणलो रे.